तेरा शून्य पन थेट प शून्य शून्य थेट.
सत अठारह सेकंड.
रात्रीचे बारा वाजून शून्य बा थेट शून्य चो थेट पंचवीस शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
तेईस से
एक शून्य बे थेट त्रेचाळीस थेट चौ शून्य प थेट से शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
गुड मॉर्निंग सर्वांना, स्वागत आहे सर्वांचं माझ्या लाईव्हवरती.
एक शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
या मित्रांनो, पटापट पटापट लाईव्हला. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वांनी या पटापट पटापट लाईव्हवरती.
एक शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. एक शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
पटापट पटापट कमेंट करा भावांनो.
एक शून्य आता एक मिनिट सदतीस सेकंद शून्य एक मिनिट चाळीस शून्य एक मिनिट एक थेट एक मिनिट त्रेचाळीस सेकंद शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. एक मिनिट शून्य एक मिनिट एकोणपन्नास शून्य एक मिनिट एका शून्य एक मिनिट शून्य एक मिनिट थेट एक मिनिट पंचावन्न शून्य एक थेट एक मिनिट अठ्ठावन्न शून्य दोन मिनिट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
तर या सर्वांनी पटापट पटापट लाईव्हवरती. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
दो शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
पटापट पटापट कमेंट करा भावांनो. Good morning. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा सर्वांनी.
ती नऊ आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा, पटापट कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो. पटापट पटापट कमेंट करा सर्वांनी. Good morning.
तीन आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक कीजिए जल्दी जल्दी. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
तीन तीन आता पाहत आहेत शून्य लाईक. पाच आता पाहत आहेत एक लाईक.
कमेंट करा पटापट. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केले
एक आता पाहत आहेत एक लाईक.
सर्वांनी सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, सपोर्ट करा आणि कमेंट करा.
थेट श न च श तत्वे च ने श स थेट च एक आता पाहत आहेत दोन लाईक. पाच आता पाहत आहेत दोन लाईक.
पटापट पटापट कमेंट करा भावांनो आणि सबस्क्राईब करा चॅनलला.
पाच आता पाहत आहेत तीन लाईक.
तर कसे आहात मित्रांनो?
पा थेट स ने च कैलाश गावडे गोट फार्म एक नमस्कार लाईक बटन सूचीमध्ये आहे दोन आयटम.
नमस्कार कैलास दादा. नमस्कार दादा, नमस्कार. तुमचे पाहुणे आलेले दादा वापस.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
जुने पाहुणे, जुने पाहुणे. कसे आहात कैलास दादा तुम्ही? शेतकरी लोकांना तर सकाळीच उठावे लागते, शेळ्याचं चारा पाणी.
Kailash Gawade goat farm good morning button.
Good morning दादा, गुड मॉर्निंग.
सक्रिय करण्यासाठी double tap. Kailash Gawade goat farm Ram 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 button.
Ram Ram दादा, राम राम.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सपोर्टिंग कमेंट पाठवल्याबद्दल धन्यवाद दादा.
Kailash Gawade goat farm. मी मस्त मजेत, तुम्ही कसे आहात बटन.
मी बरा आहे दादा, एकदम चांगला आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<clears throat> गहू वगैरे लावले का नाही शेतात कैलास दादा? गहू, हरभरा.
Kailash Gawade goat farm. Vitthal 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 button.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
सक्रिय करण्यासाठी double tap. Kailash Gawade goat farm. Goat turquoise white horns. Goat turquoise white horns.
Thank you, thank you दादा, धन्यवाद supporting Comment केल्याबद्दल.
Goat turquoise white horns. Goat turquoise chat पर्याय. कैलाश गावडे गोट फार्म. गहू, कांदे, सोयाबीन, बटाटा, हरभरा बटन सूचीमध्ये आहे आठ आयटम.
बापरे बाप. हो, असते या दिवसात पण लावतात बरं काही काही लोकांनी सोयाबीन, उन्हाळी सोयाबीन, सोयाबीन असतेच.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आणि आमच्याकडे फुले संगम तीनशे पस्तीस जास्त आहे.
चॅट प ने शे स थेट स एक आता पाहत आहेत तीन लाईक. एक आता पाहत आहेत चार लाईक.
सबस्क्राईब करा सर्वांनी चॅनलला.
तीन आता पाहत आहेत चार लाईक. सात थेट शे ने चा Kailash Gawade goat farm. Watch time पूर्ण झाला नाही का दादा बटन सूचीमध्ये आहे नऊ आयटम.
नाही नाही दादा, एकशे त्रेचाळीस चौवेचाळीस आहे. ते काहीतरी ईमेल आलता आहे तुमचा एक हजारचा टप्पा पार झालेला आहे म्हणून काहीतरी आलं त्यांचं नोटिफिकेशन.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. अशोक घुनराड नियंत्रक.
राम राम अशोक दादा.
राम राम दादा, शुभ सकाळ बटन.
राम राम, शुभ सकाळ अशोक दादा.
सक्रिय अशोक घुनराड नियंत्रक बटन.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
प्रत्येक व्हिडिओला तुम्ही माझे सपोर्ट करतात. तुम्ही झालं, कैलास दादा झाले, सर्व लोक सपोर्ट करतात मला. व्हिडिओ छान असतोय ना दादा, अशोक दादा आपला?
Kailash Gawade goat farm. Ashok दादा नमस्कार बटन.
अशोक दादा नमस्कार, कैलास दादा म्हणतात.
सक्रिय अशोक घुनराड नियंत्रक. दादा तुम्हाला पण नमस्कार, शुभ सकाळ बटन.
दादा तुम्हाला पण नमस्कार, शुभ सकाळ.
सक्रिय करण्यासाठी डबल चॅट न श
व्हिडिओ कसे असते दादा?
ने chat Kailash Gawade goat farm. Good morning दादा बटन सूचीमध्ये आहे चौदा आयटम.
गुड मॉर्निंग दादा, कैलास दादा म्हणतात.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
व्हिडिओ कसा असतो कैलास दादा आपला, अशोक दादा?
चॅट श स थेट आ एक आता पाहत आहेत चार लाईक आ थेट श च कैलाश गावडे गोट फार्म. चार पाच मिनिटाचे लॉंग व्हिडिओ टाका बटन सूची.
ओके ओके दादा.
अशोक घुनराड नियंत्रक. दादा चांगला असतो व्हिडिओ बटन.
ओके ओके दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कारण की शॉर्ट व्ह्यूला जास्त, शॉर्ट व्हिडिओला जास्त व्ह्यू येतात दादा.
कॅ Kailash Gawade goat farm. लाल व्हिडिओचा आवाज टाइम पटकन वाढतो बटन.
हो हो दादा.
सक्रिय करण्यासाठी Double tap.
हं. Short video पण जास्त हे होऊ राहिला ना.
चॅट पर्याय Kailash Gawade goat farm. Short व्हिडिओचे व्ह्यूज मोनोसाठी पकडत नाही बटन सूचीमध्ये आहे अठरा आयटम.
हो हो ते खरं आहे. लॉंग पण टाकतो, पण याच्यामध्ये ना असिस्टंटचा आवाज जास्त हे होतो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. च ने श स थेट न शून्य आता पाहत आहेत चार लाईक.
तर बाय बाय सर्वांना.
न थेट न शून्य आता पाहत आहेत चार लाईक. थेट सम तुम्ही ठीक यूट्यूब माय री हाय कॅ.